आज गुढीपाडवा आहे. मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्याला होते, त्यामुळं सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्याकडं गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी घरासमोर आनंदाने आणि उत्साहाने गुढी उभारली जाते आणि यासाठी जो बांबू वापरला जातो त्याच्या टोकाला जरीचं वस्त्र लावून त्यावर तांब्या ठेवला जातो. त्यानंतर गुढीला फुलांची आणि साखरेची माळ घालून कडुलिंबाची पाने लावली जातात आणि अखेर गुढीची पूजा केली जाते. या दरम्यान घरोघरी गुढीसमोर रंगीबेरंगी रांगोळी काढून हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. याच दिवशी गूळ आणि कडुलिंबाचा पाला यांपासून बनवलेला प्रसाद खाण्याची परंपरा आहे. तर काही जण या प्रसादामध्ये कडुलिंबाचा फुलोरासुद्धा टाकत असतात. हा कडुलिंबाचा प्रसाद तुम्ही गुढीपाडव्याला अनेकदा खाल्ला असेल. गुढीपाडव्याला गूळ आणि कडुलिंब खाण्याची प्रथा खूप जुन्या काळापासून चालत आलेली आहे. खरं तर कडुलिंबाला या सणाच्या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण गूळ मिश्रित कडुलिंबाचा प्रसाद नेमका गुढीपाडव्याच्या दिवशीच का खाल्ला जातो? गुढीपाडवा आणि कडुलिंबाच्या प्रसादाचं नेमकं काय कनेक्शन आहे? चला जाणून घेऊयात. खरं तर आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक सणामागे काहीतरी शास्त्रीय कारण दडलेलं आहे, त्यामागे काहीतरी इतिहास आहे. तसंच गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पाने खाण्यामागे सुद्धा काही शास्त्रीय कारणं आहेत. कडुलिंबापासून बनवलेला प्रसाद खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढत असते आणि शरीराला कार्य करण्यासाठी ऊर्जा मिळते. वास्तविक कडुलिंबाची पाने, फुले, फळे आणि खोडाचे देखील औषधी गुणधर्म आहेत. शिवाय कडुलिंब रक्तातील दोष दूर करतो आणि शरीराला शीतलता प्रदान करतो. उन्हाळ्यामध्ये अनेकांना गोवर, कांजण्या किंवा घामोळ्या अशा उष्णतेच्या आजारांचा सामना करावा लागतो, पण या विकारावर कडुलिंब अत्यंत गुणकारी औषध ठरतो. कडुलिंब हा थंड तर गूळ हा उष्ण प्रवृत्तीचा असतो, पण जेव्हा हे दोन्ही एकत्रित खाल्ले जातात तेव्हा योग्य समतोल साधला जातो, ज्याचा फायदा कैक पटीने वाढतो. कडुलिंबाला आयुर्वेदात महत्त्वाचं स्थान आहे. कडुलिंबामुळं माणसाला त्रासदायक ठरणाऱ्या असंख्य जंतूंचा नाश होतो, म्हणून गुढीला कडुलिंबाची फांदी किंवा पाने लावली जातात आणि त्यापासून बनवलेला प्रसाद गुढीच्या पूजेनंतर सर्वांना वाटला जातो. कडुलिंब हे औषधी तर आहेच, पण ते सौंदर्यवर्धक सुद्धा आहे. कडुलिंबाची चव कडू असते, म्हणून काहीजण त्याची पानं खाणं नापसंत करतात, परंतु याच्या कोवळ्या पानामध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात जे शरीर निरोगी ठेवण्यासाठी उपयुक्त ठरतात. एकूणच कडुलिंबात असलेल्या औषधी गुणधर्मामुळं त्याची पानं खाल्ल्याने शरीर निरोगी राहत असल्यामुळं कडुलिंबाची पाने आणि गूळ यांचा एकत्रितपणे बनवलेला प्रसाद गुढीपाडव्याच्या दिवशी खाल्ला जातो. कडुलिंब किंवा त्याची पाने 12ही महिने उपलब्ध असतात, त्यामुळं गुढीपाडव्याच्या व्यतिरिक्तसुद्धा तुम्ही ते खाऊ शकता आणि स्वतःला निरोगी ठेवू शकता. आशा करतो की गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पाने किंवा कडुलिंब आणि गूळ यांचा प्रसाद का खाल्ला जातो हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.